मग मला सांगा, प्रशासन जे आहे, माझं राज्य निवडणूक आयोगाला आणि माननीय राज्याचे मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे आणि आवाहन आहे की अशा पद्धतीनं आज राजन पाटील भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले आहेत, त्यांना तुम्हाला दिलेल्या शब्दाच्या खातर ही निवडणूक जी आहे ती बिनविरोध करायची आहे. परंतु लोकमतानं आणि लोकसहमतीनं बिनविरोध झाली तर आम्हालाही त्याचा आनंद वाटेल. परंतु अशा पद्धतीनं माननीय मुख्यमंत्री महोदय मुस्कटदाबी करून आणि एका महिलेला त्या ठिकाणी साधा दाखला मिळू द्यायचा नाही आणि त्याचबरोबर तिच्या मतदार असल्याच्या संदर्भानं तहसीलदारांनी सही करायची नाही आणि कलेक्टरचं सुद्धा यंत्रणा ऐकत नाही, एसपीचं यंत्रणा ऐकत नाही, पोलीस संरक्षण दिलं जात नाही. म्हणजे या राज्यात चाललंय काय, हा खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो. ती महिला आज इथं आहे, तिला एकतर त्या महिलेवर एवढा अन्याय केलेला आहे, तिचं घरदार जाळून टाकलं, घरावर दरोडा टाकला, शेत जाळून टाकलं, तिच्या मुलावर अॅट्रॉसिटी दाखल केली, घर सोडायची वेळ आली. आज मुलगा त्या ठिकाणी पुन्हा ड्रायव्हर म्हणून काम करतो, त्यांना वेगळ्या वेगळ्या ठिकाणी काम करावं लागतं. आणि त्या महिलेनं त्या गावामध्ये अर्ज भरायची तयारी दाखवल्यानंतर तिचा अर्जच भरला जाऊ नये याच्याकरता म्हणून सगळी यंत्रणा प्रशासनासहित काम करते, हे अत्यंत लाजिरवाणं आहे. नगरपंचायतीसारख्या निवडणुकीमध्ये असं घडत असेल तर याची दखल राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घेतली पाहिजे आणि राज्य निवडणूक आयोगाने घेतली पाहिजे आणि संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी जे कोणी असतील त्यांना ताबडतोब निलंबित केलं पाहिजे. कारण हे निवडणूक निर्णय अधिकारी आज ही निवडणूक एका व्यक्तीची निवडणूक बिनविरोध व्हावी म्हणून स्वतः निवडणूक निर्णय अधिकारी त्यांचा कार्यकर्ता असल्यासारखं जर काम करत असतील तर याच्यावर त्या ठिकाणी त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.